ठिकाणी आहे. कोकणातल्या अनेक लोकांची कुलदेवी म्हणून संपूर्ण राज्यभर, देशभर आपल्या अंबाजोगाई शहराचं नाव या देवीमुळं या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि आपल्या सर्वांसाठी, तुम्हा सर्वांसाठी ही अभिमानाची आणि अत्यंत जिव्हाळ्याचा असा असणारा हा विषय आहे. आई योगेश्वरी देवीच्या आजच्या नवरात्र उत्सवातल्या चौथ्या माळीच्या दिवशी जवळपास 5 कोटी रुपयाच्या कार्यक्रमाचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करत आहोत. आई योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवामध्ये अनेक भागातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, दुसऱ्या आणखी परराज्यातून सुद्धा अनेक लोक दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि जे लोक औंढा नागनाथ, परळी वैद्यनाथ, तुळजापूर, योगेश्वरी देवी, रेणुका माता अशा अनेक मंदिरांना जात असताना अंबाजोगाई शहरातून हा मुख्य रस्ता या ठिकाणी ह्या सर्व देवस्थानांचा जातो. त्यामुळे भविष्यामध्ये आपलं गाव, आपलं अंबाजोगाई शहर हे ह्या सर्व ज्याला आपण एक प्रकारचं पिलग्रिमेज टुरिझम ज्याला आपण म्हणू शकतो की बाबा ह्या देवापासून त्या देवापर्यंत जाताना ज्यावेळेस आपण पिलग्रिमेजला जातो, एखाद्या गोष्टी आपण दोडतले साहेब पाहायला जातो, तर ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना कुठंतरी एक आपण विचार करतो की बाबा ह्या गावापासून निघाल्यानंतर पुढच्या मंदिराला जाऊपर्यंत आपण कुठं थांबलं पाहिजे, मुक्काम कुठं केला पाहिजे, त्या गावाचं नाव काय. आज जरी आपल्या इथले अनेक लोक तिरुपतीला निघाले तर आपण तिरुपतीला जात असताना इथून थेट काय आपण तिरुपतीला जात नाहीत, रस्त्यामध्ये काय काय लागतं. काही लोक महालक्ष्मीला जातात, काही लोक त्या ठिकाणी श्रीशैल्यमला जातात, काही लोक रस्त्यामध्ये अनेक वेगळे वेगळे देवदर्शन त्या ठिकाणी करतात. तर भविष्यामध्ये ह्या सगळ्या देवाच्या राज्यातल्या नकाशावरती अंबाजोगाई शहर या ठिकाणी असावं ही आमची त्या ठिकाणी त्या भूमिका त्या मागची आहे. आणि कुठलीही गोष्ट सुरू करायला, कुठलीही गोष्ट कंप्लीशनपर्यंत न्यायला त्याला एक कालावधी लागतो. आता स्वाभाविकच हा जो निधी अशोक काकांनी इथं सांगितला, मी स्वतः अशोक काकांबरोबर योगेश्वरी देवी संस्थांमध्ये त्यांच्याबरोबर संचालक म्हणून काम केलंय. म्हणजे आम्हाला शिस्त शिकवण्याचं काम सगळ्या संचालकांना, म्हणजे गिरधारी काकाला कुणी नीट केलं असेल तर ते अशोक काकांनीच नीट केलं, नाही तर गिरधारी शेठ काय कोणाला भेट नाहीत. पण अशोक काकामध्ये असं आहे की जे आहे ते तोंडावर बोलायचं, जे आहे ते समोर बोलायचं, आपल्या मनामध्ये काही ठेवायचं नाही. आणि त्या म्हणजे अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव, ट्रस्टचा अनुभव, सगळ्या गोष्टीचा अनुभव आपल्याला कामाच्या माध्यमातून उपयोगी भविष्यामध्ये येईल, ह्या दृष्टीनेच आपल्याला गावचं काम करायचं. आज अंबाजोगाई शहरामध्ये 2-3 गोष्टी आहेत. आमदार आपल्या भाषणामध्ये त्यांचं वैयक्तिक मत, त्यांची भूमिका, त्यांचं विजन त्या ठिकाणी सांगतील. पण ज्यावेळेस आपण आपल्या गावाचा मोठ्या प्रमाणामध्ये विचार करतो तर असा विचार करून चालणार नाही की फक्त मंदिर चांगलं आहे आणि भौतिक सुविधा नाही आहेत. मंदिर ह्या आपल्या गावाचं ज्या पद्धतीनं आपल्या सर्वाचं आस्थेचं, आपल्या सर्वाचं प्रेरणेचं स्थान आहे, त्या पद्धतीनं आपल्या गावाची आर्थिक उलाढाल सुद्धा आपल्या मंदिराच्या भोवती अवती खूप आहे.
आज मंदिराला येणारा बाहेरचा नागरिक प्रत्येक जण इथं आला, कुठंतरी तो चहा पिणार आहे, कुणीतरी ऑटोत बसणार आहे, कुणीतरी बसस्टँडवर जाणार आहे, कुठंतरी तो खरेदी करणार आहे, कुठल्या तरी लॉजला तो राहणार आहे, इथून कुणीतरी त्याला कुठंतरी सोडणार आहे. ही सगळं अर्थकारण आपल्या गावचं व्यवस्थित टिकवायचं असेल आणि ही घडी प्रामुख्यानं भविष्यामध्ये जर व्यवस्थित ठेवायची असेल तर त्याला कुठंतरी प्लॅनिंग लागतं. आज अंबाजोगाई शहरामध्ये मगाशी बोलताना रामकाकांनी सांगितलं की बाबा आपल्याला पाणी पुरवठा योजना करायची. आता ह्या पाणी पुरवठा योजनेबद्दल कधी आपण बोलतो? मी ज्यावेळेस सातवीला होतो त्यावेळेस विमलताईंनी पाणी पुरवठा योजना अंबाजोगाई शहराला आणली होती. म्हणजे 1997-98चा तो काळ असेल, त्यावेळेस अंबाजोगाईला पाणी पुरवठ्याची योजना आली आणि त्याच्यानंतर आज आपण ती योजना आणली. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आणि एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आमदार नमिता मुंदडाच्या काळामध्ये जे काम हाताशी घेतलंय ते काम पूर्णत्वाला जाणार आणि ते काम टिकणार, हा विश्वास आम्ही तुम्हाला या प्रसंगी देतो. पुढच्या 25 दिवसामध्ये, आजची तारीख लक्षात ठेवा, अनेक पत्रकार मंडळी इथं उपस्थित आहेत, आमच्या आधी त्यांच्या तारखी लक्षात राहतात, तर ही सुद्धा तारीख तुम्ही लक्षात ठेवा की आज 6 ऑक्टोबर आहे. 30 ऑक्टोबरच्या आधी अंबाजोगाई शहरातले जे पाईप आहेत त्या कामाचे पाईप अंबाजोगाई शहरामध्ये येतील आणि अंबाजोगाई शहराचं पाणी पुरवठ्याचं काम तितक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू होईल. आणि भविष्यामध्ये आम्ही अंबाजोगाई शहराला ज्या पद्धतीनं पाहतो, ठीक आहे, अनेक लोकांना स्वतःला विकास पुरुष म्हणून घ्यायचा अधिकार आहे, अनेक लोकांना मी गावचं काम केलं म्हणण्याचा अधिकार आहे, तो प्रत्येकाचा अधिकार राहील. पण गावाला काम कोण केलं, रस्ते आज मोठे कोणी केले? आम्ही आमच्या शहराची तुलना लातूरशी करत नाही, आम्ही आमच्या शहराची तुलना पुणे, मुंबई, दिल्ली या शहराबरोबर करतो आणि तिथपर्यंत आम्हाला हे शहर न्यायचं आहे आणि तिथपर्यंत शहर नेल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही आमची भूमिका आहे. निवडणुका येत राहतील, निवडणुका जात राहतील. 1990 पासून तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाला तळ हातावरल्या फोडासारखं या ठिकाणी सांभाळलं. आमच्या घरामध्ये तुम्ही वेळोवेळी जे आम्हाला शक्य असेल तेवढी मदत तुम्ही करण्याचं काम केलं आणि आई योगेश्वरी देवीच्या दारामध्ये तुम्हाला मी सांगतो की झालेलं प्रत्येक काम प्रामाणिकपणे होईल. त्या कामामध्ये अनेक लोकांनी कुणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला गावाला. आता बऱ्याचदा मी हे जाणून बुजून तुम्हाला निवडणुकीच्या आधी सांगतो, ज्यावेळेस आपण रस्त्याचं काम करतो रस्ता खंदावा लागतो, रस्ता खणल्याशिवाय रस्ता होत नाही. घराचा स्लॅब जर आपण टाकला तर आपण त्याला 21 दिवस वॉटरिंग करतो. आणि काही लोक सकाळी रस्ता झाला की दुपारी म्हणतात काय अंबाजोगाईत अडचण झाली, रस्ताच होत नाही, रस्ताच होत नाही. अनेकदा तुमचे नेते मुख्यमंत्री होते, तुमचे नेते दुसरे नेते तुमचे मुख्यमंत्री होते, पण दुर्दैवानं तुम्ही एका पालकमंत्र्यांच्या PAचे कार्यकर्ते झालात, त्यामुळं तुम्हाला तिथं काम करायला अडचण येते. पण आमचा नेता पंकजा ताई आहेत, आमचे नेते फडणवीस साहेब आहेत, आमच्या नेत्या प्रीतम ताई आहेत, हे लोक आम्हाला मनमोकळ्यापणानं सरळ हातानं गावच्या विकासासाठी काम या ठिकाणी देतात. आज लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांची आठवण येते. अष्टमीच्या दिवशी त्यांचं संपूर्ण कुटुंब त्या अंबाजोगाईला यायचं. मुंडे साहेब अंबाजोगाईला यायचे, प्रत्येक अष्टमीला ते देवीचं दर्शन घ्यायचे. आणि ही देवी परळी वैद्यनाथ अंबाजोगाई हे आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे. ह्या श्रद्धेच्या ठिकाणी जे आपल्याला करता येईल. मला आठवतं की ज्यावेळेस योगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये चोरी झाली होती, 2012चा तो दिवस आहे, 2012 सालची ती गोष्ट आहे. मुंडे साहेबांनी त्यावेळेस, ठीक आहे मी वेगळ्या पक्षामध्ये होतो, पण साहेबांनी स्वतः परडी घेऊन मंडीमधून आणि मोंड्यामधून त्यांनी फेरी काढली होती. सगळ्या व्यापाऱ्यांनी सरळ हाताने तिथं मदत केली होती. हे मदत करण्याचं कारण म्हणजे आपली श्रद्धा आहे, हे मदत करण्याचं कारण म्हणजे देवी आपली आहे, आपण देवीचे आहेत, त्या भावनेनं आपण त्या ठिकाणी तिथं समाजकारणामध्ये काम करत असतो. भविष्यामध्ये सुद्धा ज्यावेळेस आपण राजकारणाच्या माध्यमातून आपण काम करू, आज अंबेजोगाई शहरामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये जे कामं चालू आहेत ते कामं अत्यंत चांगल्या पद्धतीनं चिकाटीनं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. एखाद्या राजकारणामध्ये काम करताना स्वाभाविकच जसं अशोक काकांनी आता सांगितलं की बाबा त्यांनी प्रश्न विचारला की काम कितीचं आहे, काम कधी सुरू होणार आहे, काम कधी संपणार आहे, ही भूमिका राजकारणात असलीच पाहिजे आणि ह्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे. कारण अशा पद्धतीची भूमिका जर ठेवली आणि आपल्या संस्थेसहित सगळे समाजकारणात काम करणारे लोक लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी जर कामानं सगळ्यांनी मन लावून काम केलं तर भविष्यामध्ये आपल्या अंबेजोगाई शहराचा, आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. काका फक्त 2.5 कोटी रुपये आणि नंतरचे 2 असे 5 कोटी रुपये फक्त आपण नाही, तर तुम्ही जी महत्त्वाची गोष्ट सांगितली की भविष्यामध्ये पण जो निधी आणायचा आहे, मंदिराचा इतिहास, मंदिराची पार्श्वभूमी जपूनच तो निधी त्या ठिकाणी वापरला जाईल. कारण आपला इतिहास हेच आपलं भविष्य आहे. आपल्या गावाला देवीचा इतिहास आहे म्हणूनच उद्याचं अंबेजोगाईचं भविष्य आहे, हे सुद्धा या ठिकाणी विसरून चालणार नाही. आज अंबेजोगाईसारख्या शहरामध्ये सर्व समाज हे गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. अंबाजोगाई शहर आहे, किरमानी दर्गा आहे, मौलाली पहाड त्या ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी आपण तिथं निधी आणण्याचं काम केलंय. अनेक ठिकाणी कंपाऊंडवरचे कामं केलेत, स्ट्रीट लाईटचे कामं केलेत. गावात अनेक सार्वजनिक स्मशानभूमी आहेत, त्या स्मशानभूमीला लाईट लावण्याचं काम केलंय, पेवर ब्लॉक बसवण्याचं काम केलंय. हे सर्व कामं आज वेगवेगळ्या समाजाला सुद्धा स्मशानभूमीच्या माध्यमातून जागा देण्याचं काम केलं. हे सर्व काम एका दिवसामध्ये होत नाही. 24 तास काकाजींचा पाठपुरावा प्रत्येक विषयामध्ये ह्या ठिकाणी सुरू असतो. आज अनेक कामं अशी आहेत की आम्हाला कुणी येऊन सांगितलं नाही, पण आम्ही ज्यावेळेस लग्नाला जातो, आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला जातो, आम्ही एखाद्याच्या सुखादुःखाच्या कार्यक्रमाला जातो, आपल्या डोळ्याला अनेक कामं दिसतात जे आपण मनानं केले पाहिजेत. आपण नागरिक म्हणून आपली जबाबदारी होते की बाबा हे काम आपण केलं पाहिजे. आपल्याला आपल्या आमदारांनी पूर्वी ते रस्त्याचे काम सुरू असताना बैठक घेतली. प्रायोगिक तत्वावर आम्ही एक काम करतोय की छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे चौक आहे, ह्या चौकामधले जे तुम्ही बघा की किती आत्ता जाताना सुद्धा तुम्ही पहा की मध्ये लाईटचे पोल आहेत आणि सगळीकडं नुसते केबल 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 वायर तुम्हाला दिसतील. आपलं गाव आहे, गाव सुंदर दिसलं पाहिजे. तर आम्ही ती भूमिका घेतली की बाबा ते पोल शिफ्ट करायचे दोन्ही साईडला आणि अक्षरशः मध्ये फक्त स्ट्रीट लाईट दिसल्या पाहिजेत की उद्या बाहेरून कुणी आंबेजोगाईमध्ये माणूस आला तर त्याला वाटलं पाहिजे काय गाव आहे, सुंदर गाव आहे, स्वच्छ गाव आहे. 50 फूट रस्ता एका साईडला आणि 50 फूट दुसऱ्या साईडला अत्यंत चांगल्या पद्धतीने रस्ता दिसला तर गावात येणाऱ्याची संख्या वाढेल, व्यवसाय करणाऱ्याची संख्या वाढेल, दोन जणांच्या हाताला काम मिळेल आणि दोन जणांच्या हाताला काम मिळतं तर गाव सर्व समाजासोबत चांगल्या पद्धतीनं राहील, हीच त्याच्या मागची आमची भूमिका आहे. बाकी हे काम चांगल्या पद्धतीनं आपण करू. ह्या देवस्थानला योगेश्वरी देवीनं आम्हाला सगळ्यांना खूप काही दिलंय. अनेकांच्या इच्छा, माणूस भावनिक होऊन बोलून जातो की उद्याच्या GR वरती आमदार मुंदडांची सही असली पाहिजे, असं असलं पाहिजे, असं काही नाही. आपल्याला विधानसभा सदस्य म्हणून त्या ठिकाणी तुम्ही संधी दिली, ती प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आम्ही 5 वर्ष केला. काही लोक सीजनल पॉलिटिशियन आहेत की जे फक्त इलेक्शनच्या 1-2 महिन्याआधी येतात, अचानक त्यांना जाग येते. कोविडमध्ये कुठं होते ते आपल्याला माहीत नाही. काही लोक पक्षामध्ये काय चालू आहे त्यांच्या त्यांना माहीत नाही. कुणी म्हणतंय मी प्रामाणिक आहे, कुणी म्हणतंय मी मेकॅनिक आहे, कुणी म्हणतंय मी इंजिनियर आहे. अरे नेमकं चाललंय काय तुमच्याकडे तेही आम्हाला कळत नाही. बरं, ते एवढं होऊन उद्या काँग्रेसला सुद्धा एखादी जागा द्यावं लागेल, कदाचित केची जागा काँग्रेसला ते देऊ शकतील, असंही काही नाही की कोण लढणार आहे. त्यामुळं महायुती, महाविकास आघाडी हे चालत राहील. सातत्य फक्त विकासाचं चालत राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी चालत राहणार आहे. भरपूर काळ आहे, बोलणाऱ्याला भरपूर गोष्टी बोलता येतील. आजकाल बऱ्याचदा आता हे व्यासपीठ नाही, पण रामकाका काय झालं जुन्या काळामध्ये अशोक काका असतील, गिरधारी काका असतील, उल्हास काका आहेत, मस्के साहेब आहेत, नारायण दादा आहेत, कमलाकर अण्णा आहेत, तुम्ही सगळे लोक राजकारणात समोरासमोर बोलायचं. आज लोकांची समोरासमोर बोलण्याची हिंमत नाही. आज फेक अकाउंट काढावं लागतंय, काहीतरी नाव द्यावं लागतंय त्या अकाउंटला. कारण माझ्या अकाउंटून मला कोणाविषयी बोलायचं म्हणलं त्याच्यावर संध्याकाळी पुन्हा चहा प्याता यायचं नाही. कधी कधी तर असं वाटतं आपलं सकाळी चहा पिऊन गेलं हेनच लिहिलं काही की अरे काय चाललंय राजकारणात. अरे बाबा, तुम्हाला आमच्या विरोधात लिहायचंय तर 100% लिहा, चर्चा करा, समोर या, एखादं काम सांगा ना, आम्ही काम नाही केलं तर लिहा ना. पण उगाच कोणाच्या तरी नावानं अकाउंट काढायचं आणि लिहायचं. आता कुठले अकाउंट गुरुवारपेठमधून चालते, कुठले कुठून चालते, सगळे मला माहिती. मी गुरुवारपेठमध्ये जन्मलोय, त्यामुळे मला सगळं माहिती, भविष्यामध्ये सगळ्या गोष्टीची पोलखोल होणार आहे. फक्त ज्याला बोलता येते त्यांना समोरून बोलावं, स्वतःच्या अकाउंटवरून बोलावं आणि विकासाच्या बाबतीत बोलावं. कुठल्याही गोष्टीची टीका करण्याचं काही कारण नाही. हे गाव सांस्कृतिक आहे, ह्या गावाचं संस्कृती आम्हाला टिकून ठेवायची. कुणी जरी संस्कृती बिघडवण्याचं काम केलं तर आमचं कुटुंब गावाची संस्कृती बिघडू देणार नाही, हे तुम्हाला मी जाहीररित्या या ठिकाणी सांगतो. आणि अंबाजोगाई शहर आहे, अंबाजोगाई शहराला दुसऱ्या शहराची सावली पडणार नाही, दुसऱ्या शहराची कुठली भीती वाटणार नाही, असं काम अंबाजोगाई शहरामध्ये आम्ही करू. आणि तुम्ही सगळ्यांनी हे रोपटं लावलंय, हे रोपटं वाढल आणि ह्या रोपटं अख्ख्या गावाला सावली देईल, इतकं प्रामाणिकपणे काम आम्ही या ठिकाणी करू, एवढा विश्वास तुम्हाला देतो. आणि या कार्यक्रमाला मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.